नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्री इंगळे, ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the Banjaras म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सर स्वागत करतो. आज आपण सरांच्या हरभरा प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या हरभऱ्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेटचे पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी सरांनी वापरलेली आहे, तर त्याचा अनुभव आज जाणून घेणार आहेत. आज तारीख आहे 26 जानेवारी 2026. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
जयदेव ज्ञानदेव जरंगे.
बरं, राहणार?
बोरवंटी.
तर या हरभऱ्यासाठी आपण काय काय वापरलेलं आहे?
या हरभऱ्यासाठी
सुरुवातीला आपण फुलावस्थेमध्ये आपली भेट झाली होती, बरोबर आहे?
हो.
फुलावस्थेमध्ये आपण ब्लूम आणि नायट्रोकिंग दिलं होतं.
हो, फुलाची संख्या बी चांगली झाली आणि फुटवे बी वाढले.
फुटवे वाढले.
हां.
फुलाची संख्या चांगली झाली.
हो.
बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी आपण काल केली आहे.
हो.
हां.
हो.
ह्या दोनच फवारणी झालेल्या आहेत.
दोनच फवारणी.
हां, तर मला जर गाठी दाखवा बरं झाडाची कशी आहेत. व्हरायटी कुठली आहे म्हणलं?
ही व्हरायटी आहे मॅक्सिकन.
मॅक्सिकन. हां, म्हणजे मोठा हरभरा आहे.
हो.
तुम्ही बघू शकताय, एकाच झाडाला नाही, सर्वच झाडांना घाट्याची संख्या अतिशय चांगली आहे आणि गाठा चांगला भरतोय, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुलाचं रूपांतर 100% फळामध्ये झालेलं आहे.
झालेले झालेले.
हां, तर तुम्ही समाधानी आहात?
हो.
इतर जे शेतकरी आहेत, जे 100% रासायनिक वापरत आहेत, त्यांच्यासाठी आपला काय सल्ला असेल?
हो.
ग्रीन प्लॅनेटचं वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे. रिझल्ट चांगला आहे.
हो.
बरं.
आणि रासायनिक नाही.
हां, रासायनिक नाही, रिझल्ट चांगला आहे.
हो.
निसर्गाला कसलाही धोका नाही.
काही नाही, काही नाही. हे पहिल्यांदाच आलंय पीक असं.
असं पीक आलेलंच नाही अजून.
हो.
पहिल्यांदाच हे आलेलं आहे.
हो.
बरोबर आहे. तर तुम्ही समाधानी आहात?
हो.
बरं, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the मदरमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत. आपला हा अनुभव सर्व शेतकरी लक्षात घेऊन इतरही शेतकरी ग्रीन प्लॅनेटचे पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या पिकासाठी करतील आणि स्वतः अनुभव घेतील, एवढंच बोलतो आणि थांबतो.